जेजुरीतील आठवडे भाजी बाजार हलवण्याच्या निर्णयाला सध्या तरी स्थगिती देण्यात आली आहे आणि त्यामुळे भाजी विक्रेते आणि शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
जेजुरी नगर परिषदेनं बाजार हलवून तो जुन्या पालखी मैदानात नेण्याचा निर्णय घेतला होता. पण या निर्णयाला स्थानिक शेतकरी, भाजी विक्रेते आणि ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवला.
वर्षानुवर्ष हा बाजार जिल्हा परिषदेच्या जागेत भरतोय आणि अचानक बाजार हलवल्यास व्यापाऱ्यांचे नुकसान होईल आणि ग्राहकांनाही गैरसोयींचा सामना करावा लागेल, अशी त्यांची भावना होती.
या निर्णयाच्या विरोधात 30 जुलै रोजी भाजी बाजार बंद ठेवण्यात आला आणि आंदोलनही झाली. याला दलित युथ पॅन्थर संघटनेनेही पाठिंबा दिला.
शेवटी नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन नगर परिषदेचे मुख्याधिकारी चारुदत्त इंगुळे यांनी बाजार हलवण्याचा निर्णय तात्पुरता स्थगित केला.
बऱ्याच वर्षापासून या भाजी मंडईमध्ये इथले आसपासचे शेतकरी, कष्टकरी इथे बसतात. परंतु जेजुरी नगर परिषदनी काल एक नोटीस काढली होती आणि त्याद्वारे या सगळ्यांना सांगण्यात आलं होतं की तुम्ही इथे बसू नका. बरं, नगर परिषदच्या माध्यमातून ही 3 कोटीची वास्तू बांधलेली आहे ही भाजी मंडई आणि आता आयत्या वेळी इथला सर्वसाधारण शेतकरी, इथला व्यापारी जाणार कुठे? सगळ्या इथल्या कामगारांनी नगर परिषदच्या सीओवरती दबाव आणल्यानंतर नगर परिषदेने एक जाहीर सूचना काढलेली आहे की आम्ही जी नोटीस काढलेली आहे की त्या भाजी मंडईमध्ये बसायचं नाही, ज्या ठिकाणी तुम्ही जुने बसत होता तिथे बसायचं नाही. परंतु आपल्या सगळ्यांच्या एकजुटीनं जो आपण विरोध केलात, जो कालचा बंद दाखवलात, याच्या पुढे जेजुरी नगर परिषद प्रशासन झुकलं आहे आणि आपला विजय झालेला आहे.
या निर्णयाचे सर्व व्यापाऱ्यांनी व शेतकऱ्यांनी फटाके वाजवून स्वागत केलं आणि ही एकजूट त्यांच्या विजयाचं प्रतीक ठरली.
जेजुरीतील भाजी बाजार जिथे होता तिथेच राहणार आणि ही एकजूट म्हणजेच लोकशक्तीचा खरा विजय. संदीप रोमण, जेजुरी प्रतिनिधी.